नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर सर्व शेतकरी बांधव सध्या सर्व शेतकरी बांधवांना सध्या आतुरता लागलेली आहे ती म्हणजे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सहाव्या हप्त्याबद्दल. तर नमोचा सहावा हप्ता नेमकी केव्हा भेटणार, किती भेटणार आणि कोणत्या शेतकरी बांधवांना भेटणार, यासाठी शेतकरी बांधवांना कोणकोणती कामे करावी लागणार आहेत ही सविस्तर अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मी कविता आणि आपण पाहताय आम्ही संगमनेरकर. तर शेतकरी मित्रांनो, आता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा जो सहावा हप्ता आहे तर तो अद्यापही आपल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग करण्यात आला नाही. आणि दुसरीकडे जर पाहिलं तर पीएमचा एकोणीसवा हप्ता सुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग करण्यात आला आहे. आणि त्याचबरोबर लाडक्या बहिणींचं जर आपण पाहिलं तर लाडक्या बहीण योजनेचे सुद्धा संपूर्ण जे काही हप्ते आहेत तर ते महिलांच्या खात्यामध्ये वर्गही करण्यात आलेले आहे. म्हणजेच आता राहिला आहे तो फक्त नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सहावा हप्ता. तर आता हा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये केव्हा जमा होणार आहे, तर हा हप्ता शेतकरी मित्रांनो एकतीस मार्च पूर्वी तुमच्या खात्यामध्ये जमा होणार असल्याची माहिती राज्य शासनाकडून देण्यात आलेली आहे. तर सर्व शेतकरी बांधवांना एकतीस मार्च पूर्वीच नमोचा सहावा हप्ता हा भेटणार आहे. तर आता हा प्रत्येकी हप्ता किती भेटणार आहे, म्हणजे किती रुपयांचा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, असं सांगण्यात येत होतं की नमोचा जो सहावा हप्ता आहे तर तो प्रत्येकी तीन हजार रुपये भेटणार आहे, परंतु तसं काही होणार नाही. तर नमोचा सहावा जो हप्ता आहे तर तो आपल्याला प्रत्येकी दोन हजार रुपये असाच वर्ग होणार आहे. कारण याचं कारण असं आहे की अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये कुठल्याही प्रकारची नमोच्या निधीमध्ये निधीची तरतूद करण्यात आलेली नाही किंवा निधीमध्ये वाढ करण्यात आली नाही आणि त्यामुळेच या मागे जसे आपण दो प्रत्येकी दोन हजार रुपयांचा लाभ भेट घेतलेला आहे त्याचप्रमाणे आता सुद्धा आपल्याला दोन हजार रुपयांचाच लाभ हा भेटणार आहे. तर मित्रांनो, आता यासाठी तुम्हाला कोणकोणती कामे करावयाची आहेत, तर त्यामध्ये तुम्हाला तुमची ई के वाय सी कंप्लीट असणं आवश्यक आहे. त्यानंतर लँड शेडिंगचा जो प्रॉब्लेम आहे तोही येस असणं आवश्यक आहे. त्यानंतर तुमचं आधार हे बँकेला लिंक असणं आवश्यक आहे. शेतकरी मित्रांनो, यामध्ये म्हणजे तुम्हाला जास्त गोंधळ करण्याचं कारण नाही, काम नाहीये. तर जे शेतकरी बांधवांना पीएम किसानचा एकोणीसावा हप्ता आलेला आहे त्यांच्या खात्यामध्ये, तर त्या शेतकरी बांधवांना काहीही करण्याची गरज नाही. त्यांना नमोचा सहावा हप्ता हा आपोआप त्यांच्या खात्यामध्ये वर्ग करण्यात येईल, कारण पीएमचे जे लाभार्थी असतात तेच नमोचे लाभार्थी असतात. शेतकरी मित्रांनो, आता काही शेतकरी बांधवांचा असा प्रश्न आहे की काही शेतकरी बांधवांना पीएमचा एकोणीसावा हप्ता हा भेटलेला नाही, त्यामुळे आता त्यांना नमोचा सहावा हप्ता भेटेल का? तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर पीएमचा एकोणीसावा हप्ता भेटलेला नसेल तर तुमचं काहीतरी त्रुटी राहिल्या असतील, म्हणजे तुमची ई के वाय सी कंप्लीट नसेल किंवा आधार बँकेला लिंक नसेल किंवा तुमचा लँड शेडिंगचा जो प्रॉब्लेम आहे तर तो येस नसेल. म्हणजे या तिन्ही ऑप्शनमध्ये जर तुमचा एकही ऑप्शन नो असला तरीही तुम्ही पीएमच्या आणि नमोच्या दोन्ही योजनांसाठी अपात्र ठरू शकतात. त्यामुळे जर तुम्हाला पीएमचा एकोणीसावा हप्ता तुमच्या खात्यात जमा झालेला नसेल तर तुम्ही P M Kisan dot Kisan dot government dot in या संकेतस्थळावरती जायचं आहे. तेथे तुमचं स्टेटस चेक करायचं आहे की तुम्ही त्यामध्ये पात्र आहात की नाही. जर तुम्ही त्यामध्ये पात्र असाल तर तुम्हाला नमोचा सहावा हप्ता भेटून जाईल आणि जर तुम्ही त्यात अपात्र झालेले असाल तर तुम्हाला पाहायचं आहे की कोणत्या कोणत्या भागामध्ये तुमची त्रुटी आहे तर ती ती त्रुटी तुम्हाला दूर करून पुन्हा नव्याने फॉर्म भरून द्यायचा आहे. मित्रांनो, ही होती नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेची महत्त्वपूर्ण अपडेट. पुन्हा भेटूया अशाच माहितीसोबत. आणि हो, नमोचा जो सहावा हप्ता आहे तर तो एकतीस मार्च पूर्वी शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार असल्याची माहिती सूत्रांकडून भेटली आहे. पुन्हा भेटूया अशाच माहितीसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.